येणाऱ्या महाशिवरात्राला तुम्ही महादेवाच्या दर्शनासाठी नियोजन करत असाल तर नाशिकमधील हे दोन पुरातन मंदिर एका दिवसात तुम्ही दर्शन घेऊन येऊ शकता. तर चला करूया मंदिरांचा दर्शन प्रवास. तर जय शिवराय मित्रांनो, आज मी दादर रेल्वे स्टेशनवरून सकाळी पाच चाळीसची तपोवन एक्सप्रेस पकडली व नाशिक रोड रेल्वे स्टेशनला उतरलो. नाशिक रोड रेल्वे स्टेशनच्या बाहेरच तुम्हाला Sinner ला जाणारी बस पकडावी लागेल. Sinner बस डेपोवर उतरून तुम्हाला gondeshwar Mandir हे दोन किलोमीटर अंतरावर पाहायला मिळते. तुम्ही रिक्षानेही जाऊ शकता किंवा चालत गुगल मॅपच्या सहाय्याने जाऊ शकता. चला तर घेऊ मंदिराचे दर्शन. मंदिर हे पूर्णतः हेमाडपंथी बांधणीचे आहे. या मंदिराची स्थापना बाराव्या शतकातील गवळी राजकुमार राजगोविंद यांनी केली होती. या मंदिराचे मुख्य शिवलिंग हे मंदिराच्या मध्यभागी आहे व या मंदिराच्या आजूबाजूला चार उपद्वेष आहेत. गणेश, पार्वती, सूर्य, विष्णू असे मंदिरे तुम्हाला पाहायला मिळतात. मंदिराच्या समोरच तुम्हाला नंदी व नंदीच्या मागे गोल गाभारगृह पाहायला मिळते. या गोल गाभारगृहातून आकाश पाहण्यासारखे आहे. तसे मंदिरात शिवलिंगावर अर्पण केलेले पवित्र जल मंदिरातून हे बाहेर पडताना मगरीसारख्या शिल्पाकृतीतून हे बाहेर पडते. मंदिराचे कोरीव काम खूप पाहण्यासारखे आहे. याचे दर्शन झाल्यानंतर याच्या दोन किलोमीटर अंतरावर अनेक पुरातन मंदिर पाहायला मिळते, ते म्हणजे ऐश्वर्य महादेव मंदिर. चला तर घेऊ या मंदिराचे दर्शन. हे मंदिर सरस्वती नदीच्या काठी बांधलेले असून याची स्थापना साधारण दहाव्या शतकात एरम राजाने केलेली आहे. मंदिराची संपूर्ण रचना द्रविड शैलीत पाहायला मिळते. मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे याचे प्रवेशद्वार म्हणजेच मकर तोरण पाहण्यासारखे आहे. पण या मंदिराचे तुम्हाला शिखर पाहायला मिळत नाही. मंदिरामध्ये शिवलिंगाचे दर्शन घेतले व परतीच्या प्रवासाला लागलो. Sinner बस डेपोला येऊन नाशिक रोडला बस पकडली व नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून तुम्हाला दुपारी पाच नंतर तीन ट्रेन पाहायला मिळतात. यामधील गीतांजली, पुष्पक, तपोवन अशा ट्रेन आहेत. याही ट्रेन तुम्हाला चुकल्या तरी तुम्हाला नाशिक मुंबई नाक्यावरून तुम्हाला मुंबईला जाण्यासाठी रात्री आठ वाजेपर्यंत खूप बसेस पाहायला मिळतात. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय मित्रांनो.